तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग जरा तू कोण असशील उकडून खाडे बांधणार आहेस का चल ठेव उकडून कोण अरे रवींद्र कोळ बोलतोय दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर त्यांचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी फोन तू अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की तुझं फोन आहे तुझा तरी बोलण्याची ढब आहे का माहिती माहितीये का अरे मला माहिती आहे मी कोणावर बोलतोय ना शान बस नाही लावायचा फोन मला अरे तू तू दोन वर्षात बोलतोय पाणीकम च्या तुला बोलायला काय चल अरे ठेव फोन आता ते तुला काय पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील तुला माहिती नाही तुझी लायकी माहिती लायकी माहिती का तुला काय तू शिकल समजलंस काय तुझी लायकी लढण्याच्या भीक मागण्याचे धंदे तुझे तुला अमदेरी मध्ये रडवले माहिती तुला ठेव माहिती ना का अमदेरीला रडवलेला बोलू नको अंधेरी देव की बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न आहे याच्यात रत्न आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब काय दोन येऊ नाही हे युवट्यू नाही बडबड करतोय चल चाल रे बडबड करतो ठेव सांगितलेला एकच जाय सेव चल जाय तुझ्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग जरा तू कोण असशील कोण तू काय उकडून भारे बांधणार आहेस का चलते हो। उकडून